ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आली आहे. 10 मोबाईल कॅमेरे लावून शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही रेकी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणानंतर खळबळ माजली. या संदर्भामध्ये विधिमंडळातही प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. रेकी करणारी गाडी उत्तर प्रदेश किंवा बिहारमधील असण्याची शक्यता संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. तर शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही रेकी झाल्याची माहिती पुढे येते आहे. संजय राऊत यांच्या घराची रेकी झाल्याची माहिती आहे.
त्यांच्या घराची रेकी होणं, काही दोन बाईकवर की एक बाईकवर दोन लोक आले होते, मास्क वगैरे घालून होते, ती नंबर प्लेट अजूनही सापडते, ती अजूनही ब्लर दिसते. आणि तसंच माझ्या माहितीप्रमाणे दिल्लीच्या घराची देखील रेकी झालेली आहे. गेल्या 6-7 महिन्यात ज्या घडामोडी आपल्या राज्यात झाल्या आहेत, क्राईम म्हणजे कायदा सुव्यवस्था जी परिस्थिती आपण आपल्या राज्यात पाहत आहोत, कुठेही काही घटना घडू नये म्हणून आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना एवढीच विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे जे कोणी असतील त्यांचं ट्रॅकिंग व्हावं, पकडावं त्यांना आणि त्यांची चौकशी व्हावी की काय नक्की चालू होतं.